नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 जुलै 2024ला बाजार समजेल कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 5 ते 6 लाईन आवक आहे, बघू शकता. इकडे मार्केट रिकाम आहे पूर्ण. तर चला मग सुरू करूया आजच्या येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार हे कळत जातील. हा बघ सर, आज क्वालिटीचा फुटकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे सगळा पहिल्याच लाईनला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा माल आहे. 2623 गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सार साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
2565.
कुठला कांदा आहे?
येवल्याच.
येवल्यातलाच माल आहे. 2565 गेला, बघू शकता. क्वालिटी पावती आहे. 2665 त्यांच्या चांगल्या आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे आणि काही गोल्टा मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे. 2629 रुपये बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा खादा माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. चोपडा आहे सगळा. काय भाव गेला काका?
हा 1951 रुपये.
कुठला कांदा आहे?
हा बाबुळगावचा माल आहे.
बाबुळगावचा माल 1951 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा क्वालिटी आहे. कांद्याची क्वालिटी बघ सर, भुरकट गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेला काका?
2646.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. 2643 रुपये गेला, बघू शकता.
46 रे.
पावती आहे. 46 आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
2701.
कुठला कांदा आहे?
भुलेगाव.
भुलेगावचा कांदा बघ सर, 2701 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काही गोल्टा माल मिक्स आहे आणि कलर चांगला आहे गोल्टीला, बघू शकता. पावडर माल भुरकट दिसते. काय भाव गेली काका ही?
2600.
कुठली गोल्टी आहे?
आडगाव चौथ.
आडगाव चौथा माल बघू शकता. 2601 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा गोल्टा माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2637.
कुठला कांदा आहे?
धानोरा.
धानोऱ्याचा माल आहे. 2637 रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. गोल्टा माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2619.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. 2619 रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी भुरकट माल आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे मिडियम साईजचा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे, बघू शकता. 2791 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2800 रुपये.
2800 रुपये गेला. बघू शकता, कांदा हायेस्ट आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
2798.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे. 2798 रुपये गेला. बघू शकता, कांद्याची क्वालिटी एक साईज मध्ये माल आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2666.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा बघ शकता, 2666 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे.
2675.
काय भाव गेला काका?
2675.
कुठला कांदा आहे?
निमगाव बाग.
निमगावचा माल आहे. 2675 रुपये गेला. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे आणि कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2676.
कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे. 2676 रुपये गेला. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी खादड मिक्स आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे. 2400 रुपये गेला. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं गुलाबी कलर मध्ये माल आहे एक सारखा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा बघ सर, 2690 गेला. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, काही गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेला काका?
2760, 2700, 2670.
कुठला कांदा आहे?
आडगाव.
आडगावचा माल आहे. बघ सर, 2670 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता तो गोल्टी थोडीशी बुरकट. काय भाव गेली बाया?
2440.
कुठली गोल्टी आहे? कुठली गोल्टी?
पारेगाव.
पारेगावची गोल्टी बघ सर, 2640 रुपये गेली आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
2480.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव त्याला.
पिंपळगाव जलालचा माल आहे. 2680 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, खादड गोल्टी सगळी बघू शकता, बुरकट कलर मध्ये. काय भाव गेले काका ही?
2090.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे. 2090 रुपये गेली. बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईज मध्ये आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2841.
कुठला कांदा आहे?
वरखेड.
वरखेडचा कांदा बघ सर, गंगापूर तालुका. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये आणि कलर एकच नंबर आहे. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे आणि कलर आहे चांगला आहे, याला मोठा कांदा आहे. काय भाव गेला काका?
नाना द्या 50 द्या नाना.
कुठला कांदा आहे?
वरखेड.
वरखेडचाच माल आहे हा पण, गंगापूर तालुका. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे.
हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अनकोट्याचा माल आहे, 2831 रुपये गेला. बघू शकता, क्वालिटी एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे मोठा. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
2800.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
सातारी.
सत्तावीसचा माल आहे, बघ सर, 2800 रुपये गेला आहे, 2775. पावती आहे.
2775.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा आणि एक सारखा कांदा बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
27 ते येते.
कुठला कांदा आहे?
सातारी.
सत्तावीसचाच माल आहे आपण, 2733 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे.
त्याची मांडळी.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला बाया?
2733.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, कोपरगाव तालुका.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता, कोपरगाव तालुका, 2733 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2688.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव झाला माल आहे, 2688 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
2652.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाचा माल आहे, 2652 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल, थोडीशी गोल्टी मिक्स आहे आणि भुरकट कलर आहे. काय भाव गेला बाया?
2612 रुपये गेला.
आणि मार्केट कसं काय आज?
मार्केट आज डाऊन आहे, 300 रुपये मार्केट डाऊन आहे आज. हे बाई शेतकरी नाक्यावर.
हा बघ सर, 300 रुपयाने मार्केट डाऊन आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे, 2612. कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गाडी भरून झाली. थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला, पण मोठ्या साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
2652 रुपये गेला, ब्राह्मणगाव माल.
ब्राह्मणगावचा माल आहे, 2652 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, मिडियम साईज मध्ये माल आहे आणि एक साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2670.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता, 2670 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, थोडंसं फिकट कलर आहे. काय भाव गेले काका ही?
2598.
कुठला कांदा आहे?
चितोंडी.
चिचोंडीचा माल आहे, 2558 रुपये गेला आहे, बघू शकता, 98 रुपये. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? शिर्डी साठ्याचा कांदा बघ सर, 2551 रुपये गेला आहे. पावती आहे. सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला बाया? काय भाव गेला?
2641.
2641 रुपये हा क्वालिटी गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा खादड माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2011.
कुठला माल आहे?
सावरगाव.
सावरगावचा कांदा 2011 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल मिडियम साईजमध्ये. काय भाव गेला काका?
2748.
कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे, बघू शकता. 2748 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ शकता, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
2611.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव, 36 तारीख.
अंगणगावचा माल आहे, बघू शकता. 36 तारीख, 2608 रुपये गेला आहे. बघू शकता, क्वालिटी एक सारखा माल आहे सगळा. ही पावती आहे. गोल्टा कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
2638.
कुठला कांदा आहे?
रायता, रायता.
रायत्याचा कांदा आहे. 2638 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा भुरकट माल आहे आणि एक सारख्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
2621.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. 2621 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईजमध्ये माल आहे. ट्रॅक्टर भरून झाला, त्यामुळे वर व्हिडिओ काढून राहिलो. काय भाव गेला काका?
2552.
कुठला कांदा आहे?
बाबरवाडी.
साबरवाडीचा माल आहे. 2552 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, एक साईजमध्ये गोल्टी. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट गोल्टी थोडीशी. काय भाव गेले काका ही?
2540.
कुठली गोल्टी काका?
अंगणगाव.
अंगणगावची गोल्टी बघ सर, 2540 रुपये गेली. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईजमध्ये मोठा माल आहे सगळा. काय भाव गेला बाया?
2790.
कुठला कांदा आहे?
पानव, वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्यातला कांदा बघ सर, 2790 रुपये गेला, बघू शकता. कलर आहे एकच नंबर आहे. ही पावती आहे.